दोन्ही आहेत, दोन्ही जोडासोबत पकडला होता आणि त्यांना सोबतच आपण सोडू.
आणि मुंडका काढ होता.
नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत तुमचं माझ्या snake saver Vijay YouTube चॅनलमध्ये. आज आपण सुरेश खंडारे यांच्या शेतात आलो आहे. शेतामध्ये त्यांनी दोन बिनविषारी saap बघितलेत. रेसर जातीचे धुळनागिन मराठीत या सापाचं नाव आहे. करूयात आपण रेस्क्यू. बघूया कोणत्या कोणत्या दगडाखाली.
एक त्या दगडाखाली गेला आणि एक इकडे. त्याच्यातला ना आता बाहेर आलता तो डबल गेला.
इथूनच उडी मारून जायचं होतं नाही ना.
विचार मार.
काढ
काय ना काय ना
काढ मोठा काढ, काढ पण काढ.
किल्ला तो तिच्या त्याच्यातच गेला बघा.
आवी आवी थांब, त्याला पाणीच लागते बा.
आले पण ते
तसं नाही.
आहे का, आहे का तिथं?
हाय हाय लय खालीवर बाबा ते.
घ्या धरून घ्या, घ्या काढून द्या आरामात. हात नाही तिच्यात
गेला ना धरला.
तू थांब रे आता.
घ्या, पाणी सोडा तिच्यात, रपकन येईन वर घ्या.
नाही पाणी टाका.
माती पडायला लागली तिच्यात,
डबल दे ना, मोठा होईल मग.
तिथं
पुरे पाणी प्यायला लागलंय पण तिथं ते
तू इकडे जाईन बरं का.
नाही दादा, दर्शन घ्यायला लागतं का बहिणी कसं
दे टाकून पाणी.
इकडे जागा आहे वरती इकडे जाईन
कुठंच नाही ते.
काय खायला का त्याला?
रसल कुकराने देत लागली.
छोटं बेबी असलं तसं दिसते.
येऊ द्या वर, येऊ द्या तसं.
तू तुकडा बाय
उलटी टाका पाठीमागून, पाठीमागून शेपटीला धक्का लावा. घ्या तसं काय घ्या.
डबल डब्बा भरून आणा यो.
त्या पायपात आहे ना.
आराम धरा, येऊ द्या जरा.
त्याला धुवायला पाणी दे पहिले.
एक पकडला मित्रांनो, दुसराही बघूयात मिळतो का तर करूयात त्याला रेस्क्यू. द्या त्याच्या हातात द्या तो.
धर धर धर
भरा ती बाटली.
पाणी जाईल, पाणी जाईल, तिकडे टाकायचं ते.
स्टिक घ्या हातात. ओ स्टिक घ्या हातात.
धरा धरा धरा, पाणी राहू द्या.
ते पण वर येईल.
हो आला,
आला
धरून घ्या आराम. स्टिक घ्या नाही.
हलू हलू चाल नको करू.
डबल घ्या पाणी, डबल घ्या पाणी.
डबल पाणी पाहिजे जसं उशीर
स्टिक घ्या ना.
आरबळला दादा. इतके जण पाहिल्यावर आरबाळा ते.
हालचाल नका करू, हा, हालचाल नका करू.
इतकं जोरात पळायला नाही हे लोक मना मना.
इकडून हात घाला, स्टिक घाला नाही तर घ्या धरून. इथे या जवळजवळ दोन्ही एका हातात घ्या.
दोन्ही.
हो हो, पकडा ना, दोन्ही पकडा सोबत. दोन्ही बिनविषारी साप आहेत, मेल फिमेल. दिसायला कलर सेम नागासारखा. इंग्लिश नाव ब्रँडेड रेसर snake, Marathi नाव धुळनागिन. बिनविषारी.
खूप
दोन्ही सापांचा मिलनाचा टाईम होता मित्रांनो, त्यामुळे सोबत होते फुल साईजमध्ये.
अरे तो लाग होता लागला.
विटांच्या ढिगारात, लाल मातीत किंवा मातीच्या होलामध्ये बघू शकता अशा प्रकारे राहतात हे साप. दोन्ही आपण सुरक्षित प्रकारे रेस्क्यू केलेत.
नाही नाही, भोका नाही पडत. तोंड त्यात टाक. आणि हे एक घे.
लवकर त्या सापाला याच्या सानिध्यात सोडून देऊयात आपण रेस्क्यू करून.
एका होत नाही तर झाकलीच पाडतात.
नाही का
लाग होता.
मारुती लागेल काही नुकत्याला.
हो लागेल आहे.
आता लागला ते बांबू काढता काढताय ना.
कसं लक्ष गेलं काका?
चालता चालता रस्त्यावर.
रस्त्या म्हणजे ते वावर तुमचंच आहे का?
नाही.
वावर ते अच्छा इनकरचं आहे.
हा.
ठीक आहे, तुमच्यामुळं एका सापाला दोन सापाला जीवदान मिळालं. <clears throat> स्वतःहून साप आपल्याला काहीच करत नाही, पण सापाच्या अंगावर जर पाय पडला साप चावते.
हा.
घे ते जवळ शिशी ते झाकणं
इकडे यायच्या घरी, आपल्याच घरी.
सोबत पकडा.
नाही, ते बांबू आता बांबू काढताना झालं.
थैली गेली असेल ना काही?
बांबू चनलं ते बांबू.
कोणत्या जातीचे?
हे बँडेड रेसा डुई नागिन जातीचा बिनविषारी साप.
दिसायला नागासारखे धूळ नागिन.
ते बांबू चनला आहे ना.
काय ना त्याला
वाढतात.
कोणते सापत आहे? धूळ नाही.
बिनविषारी.
तिच्यात होते घुसेल ना.
धुळनाथ. नाही नाही, बसेल होते, लाग होता ते.
बाजाराची थैली द्या ना.
लाभ होता.
हो लाग होता.
इतक्या जोरात चावते आम्ही ती. लाल जरा ना पाय ना. तू काय नाही रसल कुकरी आहे ना. अरे नका हात नको, तसं नको हात.
मी विषारी साप असे नाही धरतात.
एका एक
ते बांबू काढताना चनला.
ते त्याला लागलं असेल काही नाही, काढता वेळेस नाही, पहिलेच लागेल त्याला काहीतरी, म्हणून ते सहन करायला नाही तर चावला असता.
असं. हा हा.
आहे का? आणली का थैली? गेली आणली का?
बाप्पा लात महाराज करायला नाही
काय करायला लागले?
म्हणते ना, या दोघाला बी घेतला यार.
फिमेल असं नाही. मीटिंग झाली होती हिचे.
तिला
पाणी आलं.
पाहिलं होते त्याने, पण ते आज आमच्या नजर.
हात ठेवा ना वरून जात.
काय याचं काम झालं का कॅनीचं? का पाणी टाका डबल तुला?
हो, झालं झालं.
अरे.
तर मित्रांनो, जे आपण इरतकर यांच्या इथे रेस्क्यू केला होता, बिन दोन्ही आहेत, दोन्ही जोडासोबत पकडला होता आणि त्यांना सोबतच आपण सोडून देत आहोत. डायरेक्ट सोडा, कशाला हात लावता, डायरेक्ट सोडा.
सोडून द्या.
<coughs> दिसायला असेल नागाव आणि कलर आहे मित्रांनो, पण हे बिनविषारी saap आहेत.
अरे अरे, दोन्ही चालले रे. बंडे जातील तिच्याकडे.
जाऊ दे
इधर इधर धर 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 तू धर.
जाऊ दे जाऊ दे,
तिच्याकडे सोडणं ते.
जातात ते, भेटतात नंतर. दिले मित्रांनो सोडून. जर व्हिडिओ जर आवडला असेल, काम जर आवडत असेल, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.